तर गुढीपाडव्यासाठी साखरेचा हार किंवा साखरेच्या गाठी अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही आप्पे पॅनमध्ये किंवा ताटामध्ये बनवू शकता. खूप छान आणि सोपी पद्धत आहे आणि कोणीही बनवू शकेल अशी हार बनवण्याची पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक ताट घेतलं आहे. ताटावर आपल्याला अगदी थोडंसंच तूप लावून घ्यायचं आहे. तूप सर्व बाजूने लावून घेतलं आहे. आता इथे आपण एक स्वच्छ धुवून धागा घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला ताटावर असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आता आपण सेम पद्धतीने हे आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्याच्यावर सुद्धा थोडंसंच तूप लावून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तुपाचा वापर अगदी कमी करायचा आहे, कारण गुढी उभारतो त्यावेळेस जी साडी लावतो त्या साडीला तुपाचा डाग लागू शकतो. इथे आपण आता आप्पे पात्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीने दोरा ठेवून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे छोट्या छोट्या वाट्या असतील त्यामध्ये सुद्धा तुम्ही गाठी बनवू शकता. इथे मी एका कढईमध्ये 1 कप साखर घेतली आहे. साखर भिजेल आपल्याला एवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे. इथे मी अर्धा कप पाणी घेतलं आहे. अर्धा कपाला सुद्धा थोडंसं पाणी इथे मी कमी टाकलेलं आहे. साखर भिजेल आपल्याला एवढंच पाणी इथे वापरायचं आहे, कारण याचा नंतर आपल्याला पाकच करायचा आहे. इथे आपल्याला सतत हलवत मध्यम आचेवर त्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. गोळीबंद पाक जसा असतो तसा आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे अधूनमधून सतत हलवत राहायचं आहे. साखर आपली आता पूर्ण विरघळली आहे. आता आपण हा पाक चेक करून घेऊया. इथे मी एक प्लेट घेतली आहे, त्याच्यावर आपण हा साखरेचा ड्रॉप घालून घेणार आहोत. ड्रॉप आपला इकडे तिकडे पसरतो आहे, म्हणजे अजूनसुद्धा आपला पाक झालेला नाही आहे. साधारण मिनिटभर आपण इथे पाक शिजवून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा चेक करून घेऊया. इथे पहा, साखरेचा जो ड्रॉप आहे तो अजिबात इकडे तिकडे पसरत नाहीये, म्हणजे इथे आपला गोळीबंद पाक तयार झालेला आहे. आता आणखीन एक खूण सांगायची म्हटलं की साईडला पहा छोटे छोटे बबल्स दिसतात ते. आता इथे आपण पाव चमचा भरून इथे खायचा जो सोडा असतो तो इथे घातलेला आहे. पाव चमचा फक्त घालायचा आहे, जास्त घालायचा नाहीये. सोडा घातल्यानंतर पटकन पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, ज्या बाजारामध्ये अगदी खुसखुशीत आणि पांढऱ्या शुभ्र गाठी मिळतात अगदी त्याच पद्धतीच्या गाठी घरीसुद्धा तयार होतात. अर्धा मिनिट आपण हे शिजून घेतलं आहे आणि आता गॅस बंद करून घेऊया. आता आपल्याला पुढची जी प्रोसेस आहे ती अगदी पटापट करायची आहे. त्यामुळे अगोदरच आपल्याला ताट आणि आप्पेपात्र जे आहे ते तयार करून ठेवायचं आहे, कारण हा पाक थंड झाल्यानंतर याच्या गाठी अजिबात व्यवस्थित बनत नाहीये. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती लहान किंवा मोठ्या हव्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही इथे मिश्रण ओतून घ्या. सेम पद्धतीने इथे आपण आप्पे पात्रामध्ये सुद्धा हे मिश्रण पटपट ओतून घेऊया. साधारण एक एक दोन दोन चमचे इथे मी ओतून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा जो पाक आहे तो थोडासा आपला घट्ट झालेला आहे.
इथे आपल्या पूर्ण साखरेच्या ह्या गाठी तयार करून झालेल्या आहेत. आता आपल्याला हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. साधारण फक्त 5 मिनिट हे थंड होण्यासाठी लागतात, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज पडत नाही. आता आपण याला चेक करून घेऊया. तूप लावलेलं असल्यामुळे ह्या गाठी सहज निघल्या जातात. हे पाहू शकता तुम्ही, एकदम इथे छान अशा सुरेख आपल्या पांढऱ्या शुभ्र गाठी तयार झालेल्या आहेत. ह्या अगदी हळुवारपणे काढाव्या लागतात, नाहीतर ह्या गाठी तुटू शकतात. आता आपण आप्पे पात्रामधल्या सुद्धा गाठी काढून घेऊया. इथे मी पहिल्यांदा चमच्याने थोड्याशा हळुवारपणे काढून घेतल्या आणि नंतर हाताने ह्या एक एक उचलून घेतल्या आहे, नाहीतर आपला जो धागा आहे त्यापासून ह्या गाठी तुटतात. इथे आपल्या मस्त गाठी आप्पे पात्रामध्ये सुद्धा छान अशा तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता फक्त 2 मिनिटांमध्ये आपल्या इथे साखरेच्या छान अशा गाठी तयार झालेल्या आहेत. बाजारात तर विकत तर सगळंच मिळतं, पण घरी काहीतरी बनवल्याचा आनंद हा वेगळाच असतो. त्यामुळे ह्या गुढीपाडव्याला अशा स्वच्छ सुंदर पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत एकसारख्या आकाराच्या गाठी घरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसाच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहता हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.